बऱ्याचदा कुठल्या तर पंचवार्षिकला सगळे माझ्या बरोबर असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतोय. आता एकटा आहे, तुम्ही सगळे आहे ना माझ्याबरोबर.
सतेज पाटलांच्या या वक्तव्याची कोल्हापुरात जोरदार चर्चा होते. शुक्रवारी गडहिंग्लजमधील कार्यक्रमात बोलताना जिल्ह्याच्या राजकारणात आपण एकटं पडलोय अशी खंत सतेज पाटलांनी बोलून दाखवली. आगामी निवडणुका एकत्र लढू, महाविकास आघाडी म्हणून संघर्ष करू अशी सादही घातली.
विश्वासानं त्यांच्याबरोबर या ठिकाणी आलो. दहा वर्ष त्या या गोकुळच्या लढाईमध्ये संघर्ष करत सातत्याने या ठिकाणी राहिले आणि मग भविष्य काळात देखील आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हा सगळ्यांच्या पाठीशी राहावं एवढी विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. उद्याच्या भविष्यकाळात राजकीय काय आता बोलायला नको, तरी पण आता जिल्हा परिषद, नगरपालिका, सागर आणि नितीन कुठे गेले? त्यामुळं नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, सगळे मिळून महाविकास आघाडी आणि जनता दल आम्ही आहे बरोबर तुमच्या, त्यामुळं सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी शेवटी संघर्ष करावा लागतोय. आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेले वीस पंचवीस वर्ष मी या जिल्ह्याच्या राजकारणात आहे. बऱ्याचदा कुठल्या तर पंचवार्षिकला सगळे माझ्या बरोबर असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतोय. आता एकटा आहे, तुम्ही सगळे आहे ना माझ्याबरोबर. त्यामुळं या सगळ्या निवडणुका आता, कारण की पहिलं जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपालिका, नगरपंचायत म्हणजे चंदगडची असेल, आजऱ्याची असेल, या सगळ्या निवडणुका उद्याच्या भविष्यकाळात लागणार आहेत. आणि मग महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीला उद्याच्या भविष्यकाळात सामोरं जाणार आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आशीर्वाद असंच या ठिकाणी आम्हा सगळ्यांच्या पाठीमागे राहू दे.
गोकुळच्या हुकलेल्या चेअरमनपदाची सल अजूनही सतेज पाटलांच्या बोलण्यातून दिसून आली. गोकुळचं चेअरमनपद फॉर्म्युल्यानुसार satej patil गटाकडे होतं. मात्र देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी दिलेल्या आदेशामुळे महायुतीचा चेअरमन करावा लागला. हसन मुश्रीफांचा मुलगा naved मुश्रीफांना संधी द्यावी लागली. हक्काचं चेअरमनपद गेल्याची खंत सतेज पाटलांनी बोलून दाखवली. एकटं पडलं की घोटाळा होतो, त्याचा पराभव होणार म्हणून लोकही जाणार नाहीत अशा शब्दात हसन मुश्रीफांनी सतेज पाटलांना डिवचलंय.
आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलो आहे, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतोय, मग म्हणतात बहुतेक ह्याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडले म्हणजे मी पराभूत झाले असा त्याचा अर्थ होतोय ना, मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. आता एकटाच असेल तर मग जायचं कशाला इकडं विधान परिषदेला, मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
गोकुळ आणि विधान परिषदेच्या गेल्या निवडणुकीत विनय कोरे, hasan mushrif आणि संजय बाबा घाटगे ही सतेज पाटलांसोबत आघाडीत असणारी नेतेमंडळी सध्या महायुतीत आहेत. यंदा विधानसभेलाही महायुतीनं बाजी मारली. दुसरीकडे गोकुळचं चेअरमनपदही निसटलं. कोल्हापुरातलं कोणतंही सत्ता केंद्र हाती नसताना जिल्ह्यातील तगडे नेतेही सोबत नाहीत. त्यामुळे पुढचा काळ कसोटीचा जाणार असल्यानं महाडिक आणि महायुतीला भिडण्यासाठी सतेज पाटलांनी काँग्रेससह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ही भावनिक साथ घातल्याची चर्चा आहे. कोल्हापूरहून दीपक सूर्यवंशीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.